जातो आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करतो या.
घ्या चक्का घ्या दूध घ्या दही
ठेवा बाजूला. ठेवा बाजूला. दही ठेवा. श्रीखंड लोणी.
घ्या रसगुल्ला.
हा ठेवा ठेवा. हा ठेवा.
ये रे भाऊ काय ते
ए, काय भेटते का?
काय घेऊ ना
अगं मावशे अगं मावशे अगं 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 आ.
रड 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 पण साईड नको सोडू अगं म्हणायचं सोडून दिलं आणि खुशाल म्हणते हाग मावशी
काय झालं अगं मी घाबरले ग
का बरं बादरली हा, हा, हा.
आ,
का बरं घाबरली काय झालं घाबरायला
का धरली बघ ना आता धरला काय लागते सोडलं आहे ग
कळ लागते ना कळ लागणारच आहे.
हा. का?
पहिला टाइम आहे ना हा धरायचा अरे बाबा
काय कशाचा कळायला त्याला
काय ग?
अरे तुझ्या आमची नाही ओळख नाही पाळत नाही घेणं नाही देणं अचानक आला ना आला त्यांना बाण मुलीच्या हाताला धरलं वेड्या माणसा अरे धरून धरलं पण चुकीच्या जागेवर धरलं अरे बाईच्या जातीला कुठं धरावं कसं धरावं याची काही तुला माहिती
काय नाही. धरलं. काय? काय चुकलं म्हातारे मी? नाही ना.
हा
नाही ना मग तू एक काम कर मी सांगतो तिथं धर पहिला हात सोड सोडला अंधार ना हा बाप
नाही. काय करू? हा सुटला. हो. ए? काय ठरायला लावते?
हा धर.
हा काय कामाचा नाही.
हा नाही आवडत हा नाही आवडणार
आहा.
का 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 आणि हो?
हा चांबड्याचा आहे ना कातडे कोण आहे रे
तुम्ही कुठे निघाल्यात? कोणाच्या उपमाने? अगं तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
मावशे
आल्या हो मग का बरं गोंगा करताय
काय म्हणशील का अगं नवऱ्याचा डबल नवरा नात्याने कोणाला ते आपला नाही पडत मला
हा. मग तुला एवढे नातं कळत नाही अगं आपल्या नवऱ्याचा डबल नवरा म्हटल्यावर नात्याने हा भाऊ आला आपल्या मावशीचा पोरगा
हा हा या बया
मावशीचा पोरगा दिसतो का तुला?
मला माहितीये का मग
या ठिकाणी मी एकटा नाहीये.
मग
माझ्या सोबत नऊ लक्षकडे गोपाळ आहेत.
काय म्हणलं तू
हा.
बोलू नको
का
गुरु गोपाळ बी.
तो काही एकटा नाहीये त्याच्या बरोबर नऊ लक्ष गडी बोचाळे
हं? ए बोचाडे बोचाड म्हणलं का तू अगं नवरा सगळे गोपाळ म्हणतोय आल्यापासून एकटाच बडबड करतोय त्याला विचार बाकीचे कुठे म्हणाव
काय म्हणलं हं, हं, हं. बरोबर. अरे नऊ लक्ष गडी गोपाळ म्हणतो तो तर एकटाच आहे, मग बाकीचे कुठे आहेत आ?
काय ग? हो. बाकीचे? अगं बाकीचे कान्या कोपऱ्यात लपून बसले लपून.
अगं असं नको का लपले ते आहा.
इजडे असतील ना
ते जरे का?
मग का लपले
शूरवीर लढाई लढू.
तुझे गडी गोपाळ लढाव आहे आणि तुला काय वाटतं ह्या पोरी काय अशा पडाऊ आहेत
हो. मग
सांगेल असता
या सुद्धा शूरवीर लढाऊ आहे
लढाय लढा
आम्ही हत्यारबंद आहेत.
जाऊ दे ग नको बोलू ग त्याचा हात्यार बंद आहे
काय नको बोलू ए ए बांकी अगं पूर्ण तयार झालं तो का बघा साहित्य आणलंय त्याला म्हणजे हत्यार पण
काय रे? मला वाटलं हात्यार बंद आहे म्हणजे काय काय आणलं रे बाबा
नाही नाही ते नाही
काठी पट्टा तलवार पिस्तूल
काठी पट्टा तलवार.
पिस्तूल.
गुप्ती
बर
गुप्ती.
आणि तेवढंच नाही का?
मग केवढं आहे ऐक काय हा आणखी काय काय
काय काय
लांबून फेकून मारणारा भाला आहे भाला.